अध्यक्ष नमस्कार. निवडणूक निमगिरी सोसायटीची निवडणूक लागली होती. आज माघारीचा दिवस होता. माघारी अंती दोन पॅनल झाल्याचं समजते. तुम्ही देखील पॅनल लावलाय, तर कशा पद्धतीने पुढची आपली रणनीती असणार आहे?
पत्रकार मित्रांनो, खरं तर मी पॅनेल लावलेला नाही, पॅनेल शेतकऱ्यांनी लावला आहे. विषय आहे निमगिरी आदिवासी विहित कार्यकारी संस्था वेताळ बाबा शेतकरी बचाव पॅनल. हा खरं तर सर्व 8 गावांचा पॅनेल हा तयार झालेला आहे आणि मागचा पुढचा विचार करून प्रत्येक गावातील प्रत्येक गावाला प्रतिनिधित्व दिलेलं आहे आणि हा पॅनेल खरं तर झालेला आहे. म्हणून गेल्या 15 वर्षात सोसायटीच्या कारभारावरती सर्व सभासद नाराज आहेत आणि ती सभासदांची मिटिंग आम्ही खरं तर निमगिरी या ठिकाणी घेतली आणि सर्वांना निरोप दिले होते, फोन केले होते, परंतु काही मंडळी त्या ठिकाणी मिटिंगला हजर झाली नाही. त्यामुळं आम्ही अशा प्रकारचं हे केलेलं आहे आणि आम्ही सर्व पक्षाचे कार्यकर्ते धरून घेतलेले आहेत. खरं तर या ठिकाणी आपल्याला स्पष्ट दिसतात, इकडे एक नंबरला इकडे बोराडे आहे, इकडं उत्तम लांडे आहे, लव बोराडे आहे, इकडं आमचे विलास बाळू मोरे आहे, इकडं आमचे बांगर साहेब आहेत कार्यकर्ते, मी आहे स्वतः, निमगिरी गावचे सरपंच बाळू केदार आहे, त्याचप्रमाणे वामन साबळे माजी सरपंच आहे, नांगरे गुरुजी या ठिकाणी आहेत ज्येष्ठ कार्यकर्ते, त्याचप्रमाणे या ठिकाणी माजी सरपंच रामा लाडे आहे, त्याचप्रमाणे आमचे रघुनाथ महाराज का ज्या त्यांच्या वडिलांनी निमगिरी गावचा कारभार केला असे रघुनाथ काळे, म्हणजे तो एक वजनदार माणूस आहे रघुनाथ काळे महाराज. त्याचप्रमाणे आमच्याकडे खरं तर होनाजी मोरे यांचे चिरंजीव दत्ता होनाजी मोरेने खटकाळे गावचा सरपंच पद भोगलं होनाजी मोरेने, त्या होनाजी मोऱ्यांचे चिरंजीव दत्ता मोरे या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे खटकाळे गावामध्ये मोडक कंपनीमध्ये खरं तर या ठिकाणी शंकर मोडक, त्यांचं कंसामध्ये नाव आहे खुट्टी, म्हणजे शंकर खुटी, ती खुटी खरं तर खटकाळे गावची शंकर मोडक आहे. असं विचारवंत माणसं आहेत. त्या ठिकाणी ज्यांनी मनाचा मोठेपणा करून माघार घेतली ते भास्कर, खरंच भास्कर भालेरावाला मी भास्करसाठी एकदा टाळ्या वाजवा, ती त्यांनी माघार घेतली. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य आपले आमचे दाजी दिलीप मोरे खटकाळे, दिलीप मोरे ग्रामपंचायत सदस्य आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी विठ्ठल धोंडू साबळे आहेत, त्यांनी माघार घेतले. विठ्ठल मोरेसाठी टाळ्या वाजवत होतात.
का शेवटी कुठेतरी सगळ्यांसाठी ही सोसायटी आहे. त्याचप्रमाणे खरं तर या ठिकाणी आमचे मामा खरं तर नामदेव मोरे पहिलवान गडी यांनी सुद्धा या ठिकाणी खटकळे गावचा एक विचार करून आम्हाला खरं तर नामदेव मोरे पैलवानांनी एकच आमचा नाही भास्कर नाव घेतलं ना, नामदेव मामाने त्या ठिकाणी खरं तर चांगला सहकार्य केला पॅनेल तयार करायला. त्याचप्रमाणे कमाजी साबळे का ज्याने 5 वर्ष निमगिरी आदिवासी सोसायटीचा चेअरमन काम पाहिला आणि त्यांनी सुद्धा सहकार्य केला, त्या ते कमाजी साबळे खरं तर त्यांचं सुद्धा योगदान आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी मारुती वारे यांची मंडळींना मागच्या वेळेला माघार घेतली होती आणि या वेळेला मारुती वारेने सांगितलं का बा या वेळेला माघार आहे, असे विचारवंत मारुती वारे सुद्धा या ठिकाणी आहेत, कमाजी साबळे आहेत. त्याचप्रमाणे विशेष करून देवळ्या गावचे ज्यांचं कंसात नाव होतं इस्नू बाळा, मला आज फॉर्म भरलं नाव कळत नाही तर काय होतं फॉर्म नाव सोमा नाव हे मला आज कळलं. तो माझा जीवा भावाचा मित्र इस्नू बाळा, आणि त्या इस्नू बाळाने सुद्धा माघार घेतली. त्या इस्नू बाळासाठी जरा टाळ्या वाजवा. त्याचप्रमाणे खरं तर देवळे गावचे माजी सरपंच छगन कुटे त्यांनाही बी सर गाव खरं तर विशेष करून देवळेचे 5 अर्ज होते. नाना बराडेचा अर्ज होता, त्यांनी सांगितलं अध्यक्ष साहेब तुम्ही घ्या तो निर्णय, म्हणजे नाना बराडेसाठी याच्या टाळ्या वाजवले माघार घेतले आणि इस्नू बाळासाठी याच्या टाळ्या वाजवा. देवळे गावाच्या दोघांनी माघार घेतले. विशेष करून आज माघार सगळ्यात महत्वाची म्हणजे लहू बोराडेची 3 अर्ज होते. काय काय लोकांचा गैरसमज होता, अरे हा लहू कुठे गेला, झाड जरी आकाशात फिरली तरी तिथं लक्ष पिला पैसे असतं. तसा लहू बोराडे, लहू बोराडे 1 नाही 2 नाही 3 अर्ज भरले होते. पण गाव एकमुखी ठेवण्यासाठी देवळा गावामध्ये समोरच्या उमेदवाराला एकही उमेदवार भेटला नाही, म्हणून त्या देवळेकरच्या मंडळी विठ्ठल बोराडेचा विशेष करून मी आभार मानतो. वेगवेगळ्या पक्षात मंडळी आहे, पण विठ्ठल बोराडेने सांगितलं आम्हाला वाद करायचा नाही, माझा अर्ज मागे घ्या. म्हणजे मी विठ्ठल बोराडे इस्तू बाळा 500 जणांचं मी करत त्या त्यांना देवळ्याचं 2 अर्ज ठेवले. आणि म्हणून विशेष करून लवकर सुद्धा मी आभार मानतो. विशेष करून या ठिकाणी जालिंदर साबळे डबल ग्रॅज्युएट आहे, MA B.Ed आहे, अशा प्रकारचा तो शिकलेला पोरगा आहे. तरी त्यानं सांगितलं बा ठेवता आलं तर ठेवा, तिथं जर मिटिंगला गावकरी आला तर माझी पहिली माघार घ्या. हे कोणी सांगितलं? जालीनं सांगितलं. गावकरी ज्याने अर्ज भरले होते ते एकही नाही आला, त्याच्यामुळे जालीचा अर्ज राहिला. म्हणून मी जालीचं अभिनंदन करतो. विशेष करून आता दुसरा विलास मोरे एवढा धडपड्यागिरी आहे का खटकामध्ये सगळं जवळजवळ 80-90 सभासद त्यानं केलं, पण त्यांनी सांगितलं केदारी गुरुजी कुठे गुरुजी आहे बरं, गुरुजी खाली गेलेत, केदारी गुरुजी खाली गेलेत, म्हणून मी केदारी गुरुजींनाही मी या ठिकाणी खरं तर धन्यवाद देतो की केदारी गुरुजीची पण बिनविरोध निवड, सर्व विलास असेल, नामदेव मामा असेल, खरं तर सगळ्यांचंच योगदान आहे खटकाकरांचं. ती पण अगदी खुशी खुशी माझ्या भाषेमध्ये की आजचा पॅनेल खुशी खुशी सर्व गावाला न्याय, सर्व पक्षाला न्याय. या राजकारणामध्ये कुठल्याही प्रकारचं आम्ही राजकारण आणलं नाही. ही संस्था शेतकऱ्यांची आहे आणि शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी इथून पुढचं येणारं हे कार्यकारी मंडळ आहे, म्हणाला चेअरमन असेल, व्हाईस चेअरमन असेल, हे शेतकऱ्यांसाठीच राखणार आणि शेतकऱ्यांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी मी सर्वांच्या वतीने व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.